ओरिजिनल खंडोबा भांडू आणि ओरिजिनल हा, सजावट वगैरे नाही, ओळखता ना?
आहे.
हा बघा, नाहीतर मग तुम्ही म्हणाल काय डुप्लिकेट, डुप्लिकेट काही नाही इथं, सगळं ओरिजिनल. हा हॅलो बोला.
आ ओम वागा सोम वागा प्रेम नगर वारी, सावध होणी बदले लागा देव करा. मल्हाराची वारी माझ्या मल्हाराची वारी, हिच्या मुलीस पाहू नका पडा नरकधारी. बोध बोधले ज्ञान दृष्टी उजला महाद्वारी आणि मल्हाराची वारी,
वारे मल्हाराचे वारे.
मल्हाराची वारी.
हृदय कोटंब सांगतो ढोल वाजू आणू हाते, हृदय कोटंब सांगतो ढोल वाजू आणू हाते. अरे ज्ञान भंडाराचे पोते रीते नव्हे कल्पांती. मल्हाऱ्याची वारी, मल्हाऱ्याची वारी, वारी मल्हाऱ्याची वारी, आ मल्हाऱ्याची वारी, मल्हाऱ्याची मल्हाऱ्याची वारी. मल्हाऱ्याची वारी, मल्हाऱ्याची वारी, मल्हाऱ्याची वारी, मल्हाऱ्याची. या देवाचे भरत वारे.
अरे या देवाचे भरता वारे अंगी यमाचे पेपरे.
अरे गुळगुळ करी वेडे चारे पहा तुके
एका जनार्दनी
जनार्दनी धन्य खंडेराव त्यावर प्रभू
अरे मल्हाऱ्याचे वारे माझ्या मल्हाऱ्या
मल्हाऱ्याची वारी.
माझ्या मल्हाऱ्याची वारी,
मल्हाऱ्याचे वारे माझ्या मल्हाऱ्याचे वारे.
मल्हाऱ्याची वारी.
हॅलो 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 हॅलो, एक काम करा, नुसती मल्हाराची वारी नाही, मानव आणि माणसा याच्यात काहीतरी चमत्कार दिसतो.
हाय हा
हॅलो
पहा मंडळी, आज आपण फार वर्षानंतर अरिवली गावामध्ये आपण या ठिकाणी सोंगे भारुडाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरोखर आपलं भारूड हे अतिशय यशस्वी झालं असं मला तरी सांगायला आनंद वाटतोय, कारण की आत्ताच खंडोबा राजा भक्तीन देखील अंगात आल्या होत्या, परंतु काही चमत्कार नाही. परंतु आपण या ठिकाणी एक नारळ फोडायला काही हरकत नाही छत्रपती शिवाजी महाराजांसाठी.
हॅलो, बरं आता खंडोबांच्या ह्याच्यामध्ये देवी आल्या होत्या, तर देवी सांगितलं का देवाने पाच उपवास करावं,
हा हा अच्छा, देवानी, ओके ओके.
खंडोबाने पाच उपवास करावा असा देवीने साक्षात सांगितलेला आहे.
पण काहीतरी महाराज चमत्कार झाल्याशिवाय देव पाच उपवास करणार का?
बघा
चमत्कार व्हायलाच पाहिजे.
बघा, देवा देवासाठी देवाला एक नारळ आपण अर्पण करू, एक ते पण नारळ अर्पण करू.
चमत्कार पाहिजे.
नारळाची लय कमी झाली.
ए बघा,
आपण एक घ्या, या
खंडोबा
ए खंडोबा पाच वर्षासाठी उपवास.
एखादा
आज इथून जरी खंडोबा रायानी
हॅलो, एक काम करा, एक कोणतरी प्रतिष्ठा मंडळी उठा, नारळ फोडला या इथे. आप्पा उठा, कोणीतरी आता दोघाही उठा कोणीतरी, या नारळ फोडला पटकन. हो सुरेश महाराज चला या, या इकडं. अहो नारळ फोडला पैसे नका देऊ आम्हाला, एक रुपया देऊ नका. अंगावर तुमच्या आला तर आम्ही काय बघू? तुमच्याजवळ का टोपक्या आहे का? हा तुम्हाला वाटलं काय तुमच्याकडे अंगात येईल का? नाही का?
बघा, आज आमच्या ग्रामस्थांच्या वतीने जर खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उत्साहाने जोमाने साजरी झाली असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला नक्कीच त्याचा साक्षात चमत्कार दाखवतो. हा नारळ पाण्याचा आहे का बिगर पाण्याचा आहे? बघा हलवून पाणी आहे का याच्यात? पाण्याचा आहे. थोडा नारळ आणि पाणी तांब्यामध्ये टाका, बघूया.
मंडळीला दाखवा कुठला पाणी येतो.
छत्रपती
वर करा, वर करा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हॅलो, आता तुम्हीच सांगा. आता हो इकडे या ना, साक्षी पाहिजे का नको आम्हाला? तुम्हीच सांगा, हा नारळात पाणी कसला होता?
लाल.
लाल होता, लाल होता.
खरोखर खंडोरायाचा चमत्कार आहे.
भगवा होता. आणि जर खंडोरायांचं नक्कीच आपल्या आरवली गावाला जर पावन झाले असेल तर अजून एक चमत्कार दाखवू शकतो, असं काही नाही. आमच्याकडे भरपूर चमत्कार आहेत. ऋषिकेश आणि कुठला तरी एक नारळ बघू दे. भगवा भगवा या, अजून एक अजून एक प्रतिष्ठित व्यक्ती या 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 आपण या.
साक्षात खंडोबा आल्यामुळं
कोणाच्या पण अंगा आला तर आम्ही निर्माण करू.
हा बापनगावचे सरपंच बघा, सरपंच यांच्या हस्ते नारळ फोडतात.
उठा हो, उठा या.
तानाजी पाटील म्हातार सरपंच.
कम यार सरपंच अगोदर मंडळींना सांगा, हळू सांगा, पाणी आहे का नाही?
आहे आहे.
हा, त्या नारळामध्ये तांब्यामध्ये पाणी काढा आणि सर्व पब्लिकाला सांगा.
हॅलो, सदा काहीतरी चमत्कार आहे. हो
हा चमत्कार वगैरे नाही, साक्षात भगवान.
हॅलो,
बोला बुवा.
सदानंदाचा.
हॅलो, हे भारुड उठा.
हॅलो, माधवशेठ भगवान पाटील खंडोबासाठी पाचशे रुपये आले. भजन मंडळ आभारी, धन्यवाद.
हॅलो.
खंडोबा देवा देवा पाच रविवार करावे लागतील. तसेच मनोहर पाटील यांच्याकडून सुद्धा मनोहर रघुनाथ पाटील हरिभक्त परायण मनोहर रघुनाथ पाटील यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपये आले खंडोबासाठी. सात दिवस उपवास करावा लागेल, सात दिवस. तसेच हरिभक्त परायण शांताराम पाटील शिवाजीनगर यांच्यासाठी शंभर रुपये, आठ दिवस उपवास करावा लागेल. तसेच दत्तात्रय विठ्ठल पाटील आपल्या आरिवलीमध्ये याही सुद्धा खंडोबासाठी शंभर रुपये दिले, नववा उपवास. तसेच योगेश अनंत पाटील यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपये आले, अकरा दिवस उपवास.
हॅलो हॅलो,
तसेच गोविंद खंडू पाटील यांनी सुद्धा दोनशे रुपये दिले, तेरा दिवस उपवास.
खंडोबाला ठेवाच की नाही इथं.
तसेच आपले
राजू प्रभाकर कुबडे.
राजू प्रभाकर कुबडे यांनी सुद्धा शंभर रुपये दिले, चौदा दिवस उपवास. गणेश अनंत पाटील हरिभक्त पाटील गणेश अनंत पाटील आमच्या माजी आमचे अध्यक्ष संत ज्ञानेश्वर बाबू शोभाचे त्याही सुद्धा शंभर रुपये दिले, पंधरा दिवस उपवास.
हॅलो
उपवास सोडल्यानंतर द्यायचं पैसे, आता नाही द्यायचं पैसे.
हे दोन कंब झालं.
आरोलीचे आलो आलो. तसेच हरिभक्त पाटील घनश्याम तुकाराम पाटील आष्टे यांच्याकडे सुद्धा दोनशे रुपये दिले, सतरा दिवस उपवास.
तिसरा कंबा आला. बापा हे
विदुराची झोपडी बरी हो.
अरे ओ चालता विदुरा.
विदुराची झोपडी बरी ग, चला जाऊ विदुरा घरी विठोबा, चला जाऊ विदुरा घरी.